परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन तीन फेब्रुवारी. हरिमुखे म्हणा. हरिपाठ हा भगवंतांवरील निरतिशय प्रेमातून निर्माण झालेला ग्रंथ आहे. चांगदेव पासष्टी, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव या ग्रंथांनंतर ज्ञानेश्वर महाराजांकडून हरिपाठ रचला गेला. हरिपाठाचे चिंतन करताना लक्षात येते की परमात्म्याचा बोध, त्याच्याविषयी उत्कट भक्ती ज्ञानेश्वर महाराजांच्या अंतःकरणात मावेनाशी झाली. येथे ते अधिकाधिक प्रेममय होत गेलेले दिसतात. त्यांच्या देहाला, इंद्रियांना प्रेमाच्या प्रगटीकरणासाठी आलंबन हवे होते. ते पांडुरंगाच्या रूपाने त्यांना मिळाले. डोळे मिटल्यावर ध्यानामध्ये जे सुख असते तेच सुख डोळे उघडल्यावर पांडुरंगाच्या ठिकाणी त्यांनी अनुभवले. मौनामध्ये असणारे सुख त्यांनी बोलण्यामध्येही अनुभवले. नामस्मरणातून जे सुख मिळत राहिले ते ज्ञानेश्वर महाराजांच्या हृदयात मावेना. तेव्हा त्यांनी सरसकट सर्वांना हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी असे सांगायला सुरुवात केली. त्यानिमित्ताने त्यांनी भागवत धर्माचा पायाच रचला. सामान्य जनमानसाला नामस्मरणाचा उपदेश करण्याचे जीवनव्रतच जणू ज्ञानदेवांनी घेतले. त्यांची ज्ञानोत्तर भक्तीच हरिपाठाचे कारण झाली. हरिपाठ हा ग्रंथ उपदेशाच्या मिशाने लिहिला गेला, पण त्या उपदेशामध्ये कोणतीही बळजबरी नाही. मोठ्या प्रेमाने, अगदी सहजतेने त्यांनी नामाचे महात्म्य सांगितले. ज्ञानोबांकडून जणू स्वगत बोलले गेले. नाम कसे घ्यावे हे सांगताना ते म्हणतात की नाम मुखाने घ्यावे. जीव आणि शिव एकरूप आहेत असा भाव ठेवून नाम घ्यावे. सार आणि असार यांचा विचार नाम घेताना असावा. अशा प्रकारे केलेल्या नामजपाने अव्यक्त, निर्गुण, निराकार परमात्म्याची प्राप्ती होते अशी ग्वाही ते देतात.
भावबळे आकळे एरवी ना कळे. नाम भावासहित प्रेमासहित अहंकाराचा त्याग करून शरणागत होऊन घ्यावे. अंतःकरणामध्ये चित्तामध्ये ते दृढ करावे, चिंतनात बसवावे, मग परमात्मा दूर नाही. नामाची काही पथ्येही आहेत. एकदा नाम घ्यायला लागल्यावर वायफळ व्यर्थ गप्पा सोडून द्याव्यात. ज्ञानोबा म्हणतात, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू किंवा अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसा दयाळ पावे हरी. मोजके साधे सरळ आणि चांगले बोलावे. त्रिगुण असार निर्गुण हे सार. त्रिगुणात्मक संसारावर विश्वास न ठेवणे हे नामाचे पथ्य आहे. नामावर पूर्ण श्रद्धा ठेवावी. नाम हे साधूच्या संगतीत घेतले तर अंतःकरणात चांगले ठसते. नामाची श्रेष्ठता वर्णन करताना ज्ञानोबा म्हणतात, नाम तर किती सोपे सुलभ साधन आहे. त्यासाठी योग, याग, जप, तप, तीर्थ, व्रत, यात्रा यांसारखे कष्ट नाहीत. नामस्मरणाचे महात्म्य एवढे आहे की नाम घेणारा शुद्ध होऊन जातो. पाप ताप त्याला स्पर्श करू शकत नाहीत. नामाने परमात्म्याशी एकरूपता साधली जाऊन नाम घेणाऱ्याचे पाप आणि पुण्य हे दोन्ही भाव समाप्त होतात आणि त्या पलीकडचे शुद्ध पुण्य तो प्राप्त करतो. या शुद्ध पुण्याच्या योगाने तो परमात्म्याशी तदाकार होतो. आता किती नाम घेतले, किती जप केला, पाप दूर गेले, पुण्य प्राप्त झाले, या सर्व गोष्टी बाजूला राहतात. पापपुण्याची गणना करण्याचे कारणच राहत नाही. भगवंताचे प्रेम अंतःकरणात दाटल्यामुळे मुखाने त्याचे नाम हरी हरी जपणे हा त्याचा स्वभाव होऊन जातो. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.